गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुंबई बदलापूर येथील शाळेतील लहान 3 ते 4 वर्षाच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्याची निंदनीय घटना बदलापूर येथे घडली. या घटनेची सखोल चौकशी करून संबंधितांवर कडक कारवाई करावी. महिला पत्रकारांनी बातमी छापली म्हणून बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी सदर महिला पत्रकारास दमदाटी व अर्वाच्य भाषा वापरल्याबद्दल या विकृत माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे याच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी करत बदलापूर घटनेच्या पंढरपूर शहर व तालुक्यातील पत्रकारांनी पंढरपूर उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन निषेध नोंदवलाय. यावेळी हरिभाऊ प्रक्षाळे, शिवाजी शिंदे, नवनाथ पोरे, मंदार लोहकरे, रामभाऊ सरवदे, विकास पवार, डॉक्टर राजेश फडे आदी पत्रकारांसह पंढरपूर शहर व तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते. यावेळी देण्यात आलेल्या निवेदनामध्ये सदर घडलेल्या घटनेची फिर्याद सुद्धा दाखल करण्यास संबंधित पोलीस ठाण्यातील पोलिसांनी वेळ लावला. या संपूर्ण घटनेची बातमी एका बदलापूर मुंबई येथील सकाळच्या महिला पत्रकारांनी बातमी छापली म्हणून बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी महिला पत्रकारास दमदाटी देऊन अर्वाच्य भाषा वापरली की जणू तुझ्यावरच बलात्कार झालाय अशी अशोभनीय अर्वाच्य भाषा म्हात्रे हे बोलले. अशा विकृत वृत्तीच्या वक्तव्यामुळे महिला पत्रकारास मानसिक त्रास सहन करावा लागलाय. हा प्रकार एक प्रकारे विनयभंगच असून या विकृतीचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
बदलापूर या ठिकाणी शालेय विद्यार्थिनीवर चिमुकलीवर बलात्कार झाला होता, अत्याचार केला होता. या संदर्भात एका महिला पत्रकार यांनी या बाबतीत आवाज उठवला होता. यांचा आवाज दाबून दमदाटी एका नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी केला. या संदर्भात आज पंढरपूर येथील पत्रकार बांधवांनी त्यांचा निषेध म्हणून आणि वामन म्हात्रे नगराध्यक्ष यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल व्हावा, कडक कारवाई व्हावी या निषेधार्थ आज निषेध करत पंढरपुरातील सर्व पत्रकारांनी प्रांत कार्यालय या ठिकाणी आज निवेदन दिले आहे. यासाठी त्यांचा निषेध पुन्हा आम्ही सर्व पत्रकार बांधव करतो.